नमस्कार, नर्मदे हर. आज मला तुम्हाला एक गंमत दाखवायची आहे. आपण आलो आहे एका वनक्षेत्रामध्ये. हे बघा, हा छोटासा ओहोळ आहे आणि त्याच्यावरती मोठा बांध घातला आहे. दिसतोय तुम्हाला किती मोठा बांध आहे बघा. या बांधामध्ये दगड किती वापरलेत बघा. असे मोठे मोठे दगड वापरलेत, मोठे मोठे दगड. आणि हा बांध घातला आहे. बांध म्हणजे हा प्रत्यक्षामध्ये दगडांचा एक ढिगार आहे. हां, हे बघा, इथं पाणी साठलं आहे आणि तुम्हाला असं वाटत असेल की हे पाणी अजून भरलं का नाही किंवा या पाण्याचा साठा का नाही होतो आहे, त्याचं कारण तुम्हाला दाखवतो. हो, एवढी मोठी दगड आहेत इथे, खूप मोठी मोठी दगड आहेत. हे बघा, प्रचंड मोठा बांध आहे. पण अडचण अशी आहे की हे बघा, हे पाणी इकडून वाहून चाललं आहे. याचं कारण असं आहे की हा बांध घालताना खाली खड्डा घेतलेला नाही. म्हणून नेहमी बांध घालताना हा शास्त्रशुद्ध पद्धतीने घालावा. कितीही दगड तुम्ही वापरा, बघा किती दगड वापरला आहे, कमीत कमी 30-40 फुटाचा दगड वापरला इथं, पण पाणी अडलेलं नाही. पाणी इथनं वाहून येते बघा, हे पाणी वाहून चालले आणि ते इथे साठले. तर त्यामुळे बांध घालताना नेहमी जमिनीच्या खाली एक 4-5 फूट खणावं, त्याच्यामध्ये दगड भरून मग तो बांध घालावा. मग तुम्ही अगदी याच्या निम्म्याच्या निम्मे दगड जरी वापरले तरी पाणी त्याच्यामध्ये अडणार. असं ती गंमत आहे. नर्मदे हर.